जय भारत जय संविधान. रोटरी क्लब ऑफ भुसावळ अध्यक्षपदी संजय चापोरकर यांची निवड झालेली आहे आणि अतिशय साधंसुधं आणि सोज्वळ मनमिळाऊ असं व्यक्तिमत्व चापोरकरांचं आहे. ते प्रत्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. चापोरकरजी, आपलं T V twenty four national न्यूजमध्ये हार्दिक अभिनंदन. बरं, एक भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे चापोरकरजी आणि रोटरी क्लब ऑफ भुसावळ अध्यक्षपदी आपण आपली वर्णी लागलेली आहे, आपण विराजमान झालेले आहे आणि फार मोठी जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. अध्यक्षपदाच्या निवडीच्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल?
आमची निवडीची प्रक्रिया अशी आहे की डिसेंबरमध्ये आमची एक मीटिंग होते, निवडणूक मीटिंग असते ती. त्यामध्ये प्रत्यक्ष निवडणूक होत नाही, पण प्रत्येक मेंबरचं मागचं कार्य आणि त्यांचं रोटरीमध्ये ॲक्टिव्हनेस काय आहे, त्यांनी कुठपर्यंत इंटरेस्ट घेतलेला आहे, वेगवेगळ्या प्रकार प्रकल्पांमध्ये त्यांनी काय काय इंटरेस्ट दाखवला आहे, हे सगळे कार्य, मागचं सगळं कार्य बघता पूर्ण टीमतर्फे एक अध्यक्ष निवडला जातो. तर त्याप्रमाणे डिसेंबर महिन्यात जवळजवळ वीस बावीस डिसेंबरला, म्हणजे वीस बावीस डिसेंबर चोवीसला माझी अध्यक्षपद म्हणून एकमताने निवड झाली.
म्हणजे आपल्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून आणि एक सर्वानुमते आपली निवड झालेली आहे असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. बरं चापोरकरजी, एक महत्वाचं की आपला एक अध्यक्षपदावरती आपण विराजमान झालेले आहेत, एक भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे आणि एक त्याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. तर या पदाच्या निवडीच्या माध्यमातून आपल्या फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
आमचे रोटरी क्लब ही एक non government organisation N G O आहे. यामध्ये आम्ही सगळे वेगवेगळ्या क्षेत्रातले मेंबर्स व्यक्ती एकत्र येतो आणि आमचा रोटरी क्लब आम्ही चालवतो. यामध्ये आमचे वेगवेगळे प्रकल्प राबवले जातात. यामध्ये महिला बाल विकास, महिलांचं सक्षमीकरण, जे होतकरू विद्यार्थी असतात त्यांना शालेय साहित्य प्रदान करणे, जे वरिष्ठ नागरिक असतात त्या वरिष्ठ नागरिकांना वेगवेगळ्या प्रकारची मदत उत्पन्न देणे, किंवा वातावरण निर्मिती, जसं आजकाल फार वेगवेगळ्या प्रकार उन्हाळा कुठे कुठे जाणवतो, कुठे पाऊस जास्त होतो, त्यासाठी वृक्षारोपणची जरूर आहे, ते वृक्षारोपण करणे आणि महिलांना जर काही काम नसेल तर महिलांना त्या प्रकारे कार्य करण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारे वस्तू वगैरे असे देत असतो.
एक चांगल्या प्रकारे म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी, सबलीकरणासाठी आणि वयोवृद्ध लोकांसाठी आपण एक चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवत आहात आणि राबवणार आहेत भविष्यामध्ये. बरं चापोरकरजी, एक महत्वाचं एक असं की आधी आपण कोणकोणते पद भूषवलेली आहेत, काय सांगाल?
मी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये रोटरी क्लब ऑफ भुसावळच्या सेक्रेटरीपदी माझी नियुक्ती झाली होती सर्वानुमते. त्यावेळेस आमचे अध्यक्ष होते रोटेरियन विकास कात्यायन. मी सेक्रेटरी या पदावरती तेवीस चोवीसमध्ये कार्य केलेलं आहे आणि सेक्रेटरी पदा पद भूषवताना मला रोटरीच्या विभिन्न जे प्रकल्प आहेत त्यांची चांगली माहिती मिळाली. तर त्या प्रकारे मग म्हणून माझी अध्यक्षपदी निवड करण्यात आली.
आपण एक अध्यक्षपदाची अ, अध्यक्षपदावर आपण रुजू झालेला आहात आणि सूत्र पण घेतलेली आहात, हाती सूत्र पण घेतलेली आहेत. तर या अ, अध्यक्षपदावरती निवडीच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये म्हणजे समाजामध्ये काय संदेश देऊ इच्छितात, काय सांगाल?
कसं आहे, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आज सामाजिक कार्य करण्याची खूप जास्त आवश्यकता आहे. महिला सबलीकरण म्हणा किंवा ज्या लहान मुली असतात त्या लहान मुलींना वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षण देणं म्हणा किंवा वृक्ष वृक्षारोपणचं एक कार्य आहे. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारची मदत करायची असते. इंडस्ट्रीमध्ये काही नवीन प्रकल्प असतात त्यांची माहिती करून घ्यायची असते. रोड ट्रॅफिक आहे आपलं, रोड ट्रॅफिकमध्ये नियमांचं पालन करण्यासाठी आज आपल्याला कार्यशाळा घेणं जरुरी आहे. तर असे समाजामध्ये आजच्या तारखेमध्ये खूप वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत, प्रश्न उत्पन्न झालेले आहेत. त्या प्रत्येक प्रश्नावरती सगळ्यांचं म्हणजे वेगळ्याच क्षेत्रातल्या लोकांचं ते लक्ष केंद्रित आकर्षित करायचं त्यांचं आणि ते लक्ष केंद्रित करून त्या क्षेत्रामध्ये काहीतरी वेगवेगळे असे कामच झाले पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे समाजामधील जे लोक आहेत त्यांचे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे विखुरलेले आहेत, तर त्या क्षेत्रामध्ये आपण एक आमूलाग्र बदल घडवून त्यांच्यामध्ये एक चांगल्या प्रकारची प्रेरणा निर्माण व्हायला पाहिजे, उत्साह निर्माण व्हायला पाहिजे, अशा प्रकारचं आपण परिवर्तन करणार आहात. बरं, एक चापोरकरजी, एक महत्वाचं की भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे आणि पूर्ण रोटरी क्लब ऑफ भुसावळची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. एक चांगल्या प्रकारचं आपलं नेचर पण एक पूर्ण भुसावळ नव्हे तर आजूबाजूच्या पंचकृषीमध्ये एक चांगल्या प्रकारचं आपला नावलौकिक आहे. तर या पदाचं एक अध्यक्षपद आपल्याला मिळालेलं आहे, तर या पदाच्या निवडीचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगाल?
ह्या माझ्या अध्यक्षपदाच्या निवडीचं श्रेय मी सगळ्यात पहिले आमचे जी आर ठाकूर, त्यांना सगळे आम्ही मामाश्री म्हणतो, त्यांना मी पूर्ण श्रेय निवडीचं देईल. आणि माझी एंटायर रोटरी टीम, त्यांनी माझ्यावरती हा विश्वास दर्शवला, तर मी माझं श्रेय पूर्ण रोटरी टीम आणि आमचे जी आर ठाकूर जे वरिष्ठ सदस्य आहेत आमच्या क्लबचे मामाश्री, त्यांना मी माझं हे निवडीचं पूर्ण श्रेय द्यायला तयार.
हे होते रोटरी क्लब ऑफ भुसावळ अध्यक्षपदावरती संजय चापोरकर हे विराजमान झालेले आहे आणि यांच्या त्यांच्या संदर्भामध्ये, त्यांच्या निवडीच्या संदर्भात इत्थंभूत माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेली आहे. आपलं चॅनल त्यांना एका चांगल्या प्रकारे आपल्या T V twenty four national news तर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी चापोरकरजींनी मारलेली आहे आणि यशाचं गौरीशंकर गाठलेला आहे. सर्वानुमते त्यांची निवड झालेली आहे. एक विशेष म्हटलं म्हणजे एक मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलेलंच आहे आता की मीटिंगमध्ये सर्वानुमते त्यांची निवड झालेली आहे. म्हणजे त्यांच्या जे कार्य केलेलं आहे त्यांनी त्याचा पूर्ण काळ्या का-, कार्याचा आढावा घेऊन आणि त्यांचं नेचरचा आढावा घेऊन त्यांची एकमताने निवड झालेली आहे असं मी या ठिकाणी प्रकर्षाने नमूद करतो. Jogilal Surwade, T V twenty four national news.
Rotary club of भुसावळमध्ये अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांचे पूर्वीचे सर्व कार्य बघून आणि त्यांची समाजकार्य करण्याची तयारी ह्या सर्व ह्या सर्व गुणांमुळे त्यांचे वरिष्ठ अधिकारी आणि त्यांचे रोटरी क्लब ऑफ भुसावळचे सर्व सदस्य यांनी त्यांची अध्यक्षपदी निवड केली. त्यांच्या ह्या अध्यक्षपदाच्या निवडीबाब निवडीबद्दल आम्ही त्यांचे सर्व सर्व कुटुंबातर्फे आभार स्वागत करत आहोत आणि ज्यांनी निवड केली त्यांचे आभार मानले मानून मी त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहे.